माझंही घर असेल, असं घर जिथे अपेक्षांचं ओझं नसेल, जिथे मोकळा श्वास घेता येईल, जिथे मी कुणाच्याही दबावाखाली नसेल. आणि हो, त्याची खिडकी मात्र मोठी असेल, माझ्या स्वप्नांसारखी. त्या खिडकीतून येणारी प्रत्येक हवा शुद्ध असेल, जिच्यात कुठलीही ईर्ष्या, द्वेष आणि कपट नसेल. माझ्या घरात कमी माणसं असतील, पण ती फक्त माझी असतील, मला समजून घेणारी. सुंदर हिरवीगार फुलं झाडं असतील, ज्यांच्या सुगंधाने माझ्या मनाची घालमेल घालवता येईल. एक छोटंसं स्वयंपाकघर असेल, जिथे पोळी गोलच बनावी याचा अट्टहास नसेल. माझ्या घरात माणसांच्या गर्दीपेक्षा पुस्तकांची दाटी असेल, जी माझ्या स्वप्नांना नावं न ठेवता माझी स्वप्न साकारायला मदत करतील. माझंही घर असेल, जिथे फक्त प्रेम असेल.